तुमचं जे एक मेच या संदर्भात लेटर आलेला होता किंवा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय झालं आपले, आम्ही कलेक्टर साहेबांना पाठवलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी एस पी साहेबांना पाठवलेलं आहे. तेवीस चार ते कॉपी आहे. एस पी ऑफिसकडून सर्व गोष्टी चालू असतील मला असं वाटतं. तुमचं पत्र आम्ही नक्की पाठवू आमच्या दंडाधिकारी.
पंधरा मॅडम ऐका ना, पंधरा फेब्रुवारीला बँकेकडून माननीय कलेक्टर साहेबाला लेखी स्वरूपात कळवलं होतं की आम्ही यांचे पैसे पंधरा फेब्रुवारीपर्यंत देऊ म्हणून सांगितलं. असं लेखी पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणतीस बँकेकडून दिलेलं आहे पत्र.
कोणी
एकोणतीस फेब्रुवारीला पुन्हा कडून रायटिंगमध्ये देण्यात आलेले आहे.
हां.
जर प्रशासनाची जर बँक जर लेखी स्वरूपामध्ये फसवणूक करत या संदर्भात खुलासा केला, त्याच्यात त्याच्यात तुमचं कोणतं पत्र काढलं की तुम्ही प्रशासनाची दिशाभूल करत या संदर्भामध्ये काय उत्तर दिलं तुम्ही? त्यांच्याकडून मागणी करायला पाहिजे होती, फसवणुकीचा गुन्हा दाखल आतापर्यंत व्हायला पाहिजे होता की तुम्ही प्रशासनाला लेखी देताय, एक कलेक्टर साहेबाला लेखी देते, तालुका दंडाधिकाऱ्यांना लेखी द्यायला लागते, जनतेला तर घुमवलंच, सर्व लोकांना करोडो रुपये घेऊन तुम्ही फसवलंय, परंतु प्रशासनाला लेखी देऊन प्रशासनाची एक जिम्मेदारी आहे की विचारायला पाहिजे त्या ठिकाणी जाव की तुम्ही पंधरा तारीख पंधरा फेब्रुवारीला लेखी दिलेले तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय घेतला? काहीच घेतलेला नाही, फक्त तोंडी चालली आहे सगळ्या गोष्टी, असं व्हायला लागलं तसं व्हायला लागलं, या काय काय प्रकार काय चालला लागला? फक्त कागदोपत्री इथून नोटीस पाठवायची, तिथून तिकडली नोटीस इकडे आम्हाला द्यायची, हे प्रशासनाचं फक्त एवढंच काम आहे का? बाकी काही करू शकत नाही का प्रशासनाची?
गुन्हा दाखल करून घेण्याचा
जनतेबरोबर जर प्रशासनाची जर फसवणूक होत असेल तर संबंधित व्यक्तीवर एमपीआयडी ऍक्ट जरी होत नसेल तर प्रशासनाची फसवणूक केली म्हणून चारशे वीस बाकीचे गुन्हे दाखल होते. या ठिकाणी आज पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी आहेत. प्रशासनाची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत असेल आणि प्रशासनाची केली म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून जनतेची फसवणूक केलेली आहे आणि प्रशासनाने याचं उत्तर मागायला पाहिजे त्या ठिकाणी आतापर्यंत त्यांना, आणि जर येत नसेल तर दुसरे गुन्हे दाखल करून त्यांनी त्याला इथं हजर करायला पाहिजे होतं आतापर्यंत. त्या गुन्हेगार आहेत आणि गुन्हेगाराला हजर करण्यासाठी जर एवढे लोक प्रतीक्षेत बसत असेल, पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी आहेत, माननीय तालुका दंडाधिकारी त्यांची वाट बघतायत, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे. काय लोकशाहीमध्ये गुन्हेगाराला हजर करण्यासाठी
आणि तो खुर्चीचा अपमान अवमान होतो ना.
तुम्ही ते सगळं सगळं ते तुम्ही कलेक्टर साहेबाचा अपमान करताय, त्यांनी काढलेल्या पत्राचा, तहसीलदार साहेबाचा असेल, पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी आहेत.
हा
मला वाटतं साहेब तुमच्यापर्यंत त्यांनी लेखी कळवलेलं आहे तुम्हाला पण, बरोबर आहे ना?
हेच होते ना, दहा तारखेला, दहा आणि बारा तारखेला पैसे देऊ म्हटले होते, बरोबर आहे?
नाही नाही तोंडी तोंडी नाही सर, ऐका ना, पोलीस
काय पैसे दिले नाहीत? ज्या म्हणजे रेकुडे सरांच्या आत्मदहनाच्या संदर्भाने तुम्ही स्वतः होते की बाबा दहा तारखेला काय ऍक्शन घेतली तुम्ही त्यांच्या विरोधात?
तर आपल्यापर्यंत लेखी कळवलेलं आहे सर त्यांनी. एक पत्र आमच्यापर्यंत आलं होतं प्रतिलिपीमध्ये. मग पोलीस विभागाला सुद्धा कळवलेलं आहे की त्या ठिकाणी पंधरा एक पंधरा मार्च पर्यंत आमचे सर्व व्यवहार सुरळीत होतील, टेक्निकल प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होईल आणि आम्ही सर्व लोकांचे पैसे देऊ त्या ठिकाणी म्हणून. पण जर लेखी कळवून सुद्धा जर त्यांनी ते आश्वासनं पाळले नसेल तर तुमची पण एक कुठेतरी नैतिक जबाबदारी बनते त्या ठिकाणी त्यांना विचारण्याची विचारण्याची. तुम्ही सरळ सरळ फसवणूक करायला लागलेत ना. आणि जनतेची तर झालेलीच आहे. आता हे अज्ञानी लोक आहेत, अडाणी लोक आहेत, कायद्याची एवढं नॉलेज नाहीये. पण जे ज्या संवैधानिक खुर्च्यावरती बसलेले आहेत यांची जर लेखी स्वरूपात फसवणूक होत असेल तर मग नेमकं जायचं कोणाकडे आता सर्वसामान्य जनतेने?
तर एक रिमाइंडर द्या ना.
मॅडम, आपल्या पत्राचा अवमान झाला.
गुन्हेगाराला ही गोष्ट म्हणजे खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे.
मी कशाला रिमाइंडर? मी गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस केलेली आहे मॅडम. मी रिमाइंडर तुमची परवानगी नाही घेतली. मी नाही, तुम्ही द्या रिमाइंडर. मी गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस केलेली आहे. माझी प्रोसेस तुम्ही करता.
त्यांचा तोच मुद्दा आहे का? एक मेचं जे आंदोलन आहे ना, आता विषय तोच आहे.
स्पष्ट मागणी आहे आमची सगळ्यांच्या वतीने. मॅडम ऐका ना, एक स्पष्ट मागणी सांगतो आमची.
गुन्हा दाखल.
जर आम्ही पोलीस प्रशासन, त्यानंतर महसूल प्रशासन असेल, हे तुमची पैसे वसूल करून देण्याची तुम्ही कोणी वसुली एजंट म्हणून काम करू शकत नाहीये, हे मी मान्य करतोय. तुमचे पैसे वसूल करून देणं किंवा कोणाचे पैसे काढून देणं हे प्रशासनाचं काम नाहीये. परंतु जर एखादा गंभीर गुन्हा घडत असेल तर संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल करणं हे काम आपलं त्या ठिकाणी असतंय आणि ते काम प्रामाणिकपणे आपण पार पाडलं पाहिजे, हीच एकमेव मागणी आहे. आणि जर ती झाली नाही तर एक तारखेला शंभर टक्के अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू शकतो. हे आज मीडिया समोर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगतो.
कारण साहेब, माझा मुलाचं शिक्षण चालू आहे, माझे बावीस लाख रुपये आहेत. मी पण इशारा दिला होता, माझ्या मुलाची फीस भरायची आहे. आज फीस भरण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत. वारंवार दुसरं म्हणजे आपल्यासोबत वारंवार लेखी तक्रार करूनही एकही म्हणजे ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत नाहीये. फक्त हे चाळीस हजार रुपये म्हणजे पाठवले म्हणजे झालं नाहीये. बावीस लाख रुपये आहेत माझे आणि ते सर्व पैसे जर मिळाले नाही तर मी शंभर टक्के आणि आम्ही सर्वजण येणाऱ्या एक तारखेला होणारं जे आंदोलन आहे किंवा ज्याच्यामध्ये अं, जे स्वरूप आहे ते स्वरूप सर्व आम्ही लिखित कळवलेलं आहे. पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाला की ज्या सुरेश कुटे आणि ज्याचं ते संचालक मंडळ आहे, जे गुन्हेगार आहे त्याला पाठीशी जे बाकीचे जे घालतात तुम्ही तरी त्याला पाठीशी घालू नये, ही आमची विनंती आहे. कारण आम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो आम्हाला
त्याचं लग्न आहे मुलीचं यांच्या, गाडी काय विकतोय हा? दहा दहा पाच पाच रुपये जमा करून तुम्ही किती पैसे टाकले?
एक सतरा लाख रुपये, एक लाख सतरा हजार रुपये.
किती? एक लाख हजार रुपये. जर तीन महिने बसून जर ह्या व्यक्तीला फक्त चाळीस हजार रुपये दिले, भीक दिली नाही ती, त्याच्या हक्काचे, कष्टाचे आणि मेहनतीचे पैसे देऊन राहिले त्याला. आणि तिथून वरून ते सांगतायत का आम्ही पैसे पाठवले. अरे पाठवले तर का उपकार केले का पाठवले? तर तीन महिने जर त्यांनी मेहनत केली असती तर पुन्हा पन्नास साठ हजार रुपये कमवले असते. परंतु हे स्वतःचे मिळवण्यासाठी डबल त्याला इथं कामधंदा करून इथं रात्रंदिवस तीन महिने बसावं लागलं. आणि सगळे लोक इथे येतात, बघतात, फोटो काढतात. आम्ही आलो, उपोषणस्थळी भेट दिली, भेट दिल्याने लोकांचे पोटं भरत नसते. या ठिकाणी यांच्या हक्काचे पैसे मागतात. हे महसूल प्रशासन असेल, आपल्याला असेल, कोणाला ते अनुदान मागत नाही त्या ठिकाणी, यांची कष्टाचे पैसे मागू राहिले.
सर, पंधरा तारखेला शासकीय
आणि आता मला सांगा तुम्ही, यांनी निवेदन तयार केलं, पत्र तयार केलं की जर पैसे जर नाही आले तर एक तारखेला मी शंभर टक्के आंदोलनाला सहभागी झालो.
मी औषधाची बाटली सर मॅडम संगत आणलेली आहे. मी इतकं माणूस कोणी लग्न नाही का?
आम्ही त्यांना थांबून थांबून रोखत त्यांना आतापर्यंत आम्ही समजावून सांगत आलोय.
हे बघा, औषधाची बाटली संघ आहे.
परंतु जर समजा हा ही पत्रिका आहे त्यांच्या लग्नाची, ही लग्नाची पत्रिका आहे त्यांची, ते अनुदान मागायला लागले तर गव्हर्नमेंटला काही हे मागायला लागले.
मग पोरीचं पंधरा तारखेला लग्न आहे, मी काय करू आता? मी काय करतो? औषध घेऊन झोपायचं का? तीन महिन्यावर आली मी इथं.
आणि त्यांची दुसरी मागणी ही आहे की बाबा जर तुम्ही पैसे देणं होत नसेल तर गुन्हे दाखल करा ना. तुम्ही प्रशासन बी कशाला डोक्याला ताण करून घेताय? कायदेशीर जे होईल ते होईल. गुन्हे दाखल अनुचित स्वरूपाचा गुन्हा आहे.
तर विषय आम्ही वरती मांडलाच आहे, परत एकदा मांडतो.
M P I M P I D act अंतर्गत महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये याच्या अगोदर पाच ते सहा गुन्हे दाखल झालेले आहेत. किती? पंधरा ते वीस दिवसामध्ये गुन्हा दाखल होतो. ठीक आहे, लागू द्या एखाद्या वेळेस मोठा गुन्हा व्यवहार आहे, पुन्हा जवळपास तेवीसशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे. दोन महिने लागतील, अडीच महिने लागतील. आज शहात्तर दिवस झाले आणि बँक बंद होऊन तरी सहा महिने झाले, तरी पण साधा गुन्हा दाखल होत नाही. तपास तपासाच्या नावाखाली मी इथं फक्त फाईल पडून येते पूर्ण एस पी ऑफिसला. वरिष्ठांना विचारलं तर आम्हाला माहित नाही, तपास सुरू आहे, ऑडिट रिपोर्ट काढणं चालू आहे. संस्थेचं सर्टिफिकेट मिळण्यासाठी तीन महिने लागतात. डिजिटल इंडिया आहे पुन्हा. एखाद्या संस्थेचं सर्टिफिकेट जी नोंदणीकृत आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला असू द्या किंवा कुठल्या गव्हर्नमेंटला असू द्या, तिथं सर्टिफिकेट प्रशासनाला डाउनलोड करण्यासाठी अवघ्या दोन मिनिटाचा टाइम लागत नाही त्या ठिकाणी. परंतु आम्ही जबाबदार अधिकाऱ्यांना विचारलं, सेहेचाळीसाव्या दिवशी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला हे उत्तर दिलं की आम्ही गुन्हा दाखल कोणत्या व्यक्तीवरती करायचा, म्हणून आम्ही संचालक मंडळाचं सर्टिफिकेट शोधत आहोत. मला ते शोधण्यासाठी आपल्याला फॉरेनला जावं लागेल, म्हणजे इंडियन गव्हर्नमेंटला ते सापडत नाही. म्हणजे आपण एखाद्या दुबई सारख्या राष्ट्रामध्ये जावं लागेल, तिथं हुकुमशाही आहे आणि तिथं फक्त आदेश दिला की सगळं काही मिळतंय. पण आपल्याकडे लोकशाही असून जर डिजिटल इंडिया असून जर ह्या गोष्टी घडत असतील तर म्हणजे ही खूप मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे हो, की एवढे लोक जर या ठिकाणी सांगतायत की संबंधित व्यक्ती गुन्हेगार आहेत, चोर आहेत, दरोडेखोर आहेत, तरी त्याच्यासाठी त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी तपासच करावा लागतो. म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. या अशा घटना घडू नये माझी ही विनंती आहे मॅडम साहेब, तुम्हाला पण विनंती आहे.
हे पुन्हा एकदा
यांचे लग्न आहे, हे लोक जे इथं कामधंदा करून तीन तीन महिन्यापासून बसलेले त्या ठिकाणी, त्यांची यांनी जर मेहनत केली असती तर चाळीस हजार रुपये यांनी कमवले असते आणि याच्या एफडीच्या अमाऊंट मधले याला चाळीस हजार रुपये टाकले. आणि ते जर समजा लोक म्हणत असते की आम्ही पैसे दिले, दिले तर काही त्यांनी त्यांच्या अनुदान म्हणून दिले नाही, त्यांना त्यांच्याच एफडी मधले पैसे त्यांना दिलेले आहेत.
तर विनंती आहे की या लोकांना अशा घटना घडू नये याच्यासाठी तुम्ही प्रवृत्त केलं पाहिजे प्रशासनाने. माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, फक्त एक तारखेचा जो प्रकार आहे ना तो प्रकार घडू देऊ नये. याच्या अगोदर आम्ही शहात्तर दिवसाचा टाइम दिलेला आहे. फक्त एक तारखेचा जो प्रकार आहे तो जर पुरा काळाचा असेल, एक तर गुन्हे दाखल करा, नसता ह्या लोकांचा मार्ग काढा. त्या ठिकाणी काय करता येईल. मी तुम्हाला म्हणत नाही पैसे द्या, पैसे द्यामुळे याच्यामुळे म्हणत नाही की तुम्ही सरळ म्हणता की आम्ही वसुली केली नाहीये. फक्त तुम्ही एकच करू शकता, गुन्हे दाखल करण्याचं काम तुमच्याकडे आहे, तर तुम्ही गुन्हे दाखल करा, बाकीचं कायद्याने जे व्हायचं ते होत राहील. परंतु जर शहात्तर दिवस बसून जर होत नसेल तर शंभर टक्के आम्ही एक तारखेला ही भूमिका अवलंबिणार. करायची का नाही करायची? तुम्हाला कोणी म्हणलंय का हे करा म्हणून? करावं लागेल ना.
एक तारखेला आंदोलन करायचं म्हणजे करायचं.
हो, जर आपल्याला न्याय मिळाला नाही, जर आपला हा प्रश्न सुटला नाही तर शंभर टक्के अनुचित प्रकार घडू शकतो आणि याला सगळं शासन प्रशासनाला सुद्धा उत्तर द्यावं लागतील. आज रेकॉर्डवरती पहिली मिटिंग झाली शहात्तर दिवसामध्ये, प्रशासनाकडून फक्त पत्रव्यवहार झालेला आहे. जर एखाद्या तहसीलच्या दारामध्ये जर कोणी बसलेला असेल उपोषणाला तर संबंधित विभागाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी बोलावं लागत असतं. परंतु रेकॉर्डला मॅडम ही पहिली मिटिंग आहे आज, पहिली मिटिंग शहात्तर दिवसामधली की आतापर्यंत फक्त पत्रव्यवहार झाले की तुम्ही यांच्या व्यवहारासंदर्भात काय केलं, परंतु रेकॉर्ड मधली पहिली मिटिंग आहे आणि त्या मिटिंगला सुद्धा ते हजर झाले नाही. ही एक मोठी म्हणजे चुकीची गोष्ट ती.
शेठ शेठ त्या एका कर्मचाऱ्याला सुद्धा अटक करू शकत नाही तुम्ही.
शहात्तर दिवसात पहिली मिटिंग म्हणजे पहिली याच्या अगोदर नियमाने तर याच्या अगोदर त्यांच्या चार पाच बैठका व्हायला पाहिजे होत्या, प्रशासनाने बैठका लावायला पाहिजे होत्या, परंतु त्यांनी लावल्या नाही.
कमाल झाली पाहिजे.
शेवटला शहात्तर दिवस लावली, त्याला सुद्धा ते हजर होत नाही. म्हणजे प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा धाक राहिलेला नाहीये.
नाही, शेतकऱ्यांना शेत चोरी जर केली तर पोलीस किती त्याला पकडून येते.
ताबडतोब ताबडतोब लगेच.
एवढा मोठा गुन्हा करा केला त्यांनी, त्याला काहीच करू नाही राहिले.
कायदा आता तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, आपण एक तारखेला हे आंदोलन करणार, आम्ही करणार.
त्याच्या नातू पोरगं माझा माझा नातू औषध पिऊन वारलेला आहे.
या लोकांना तुम्ही अटक करणार, यांच्यावर गुन्हे दाखल करणार, कायदा फक्त गोरगरिबांसाठी.
माझ्या नातूचं लग्न आहे. नाही, आता एक तारखेला आम्ही औषधाची बाटल्या देणार इथं. हो.
बोला,
खायला भेटलं म्हणून हे दखल घेतली. तीस आणि चाळीस कशाला हे तीस आणि चाळीस हजार
माझ्या पोराला
ऍक्सिडेंट होते त्यांचे. उगाच हाती देते का गरिबाचे खाते ते, गरिबाचे खाते.
होणार नाही. आलं मरणाचं आम्हाला दुखणं आलं.
यायच्या तर माय बहिणी रोडवर असत्या, यायला माय यायची नाही.
आल्या.
नाही तर माय येईल नाही एकदा.
आज माझ्या पोराला असं झालंय.
हे पोलीस लोक पाच दिवसा घेते, तीस आणि चाळीस हजार रुपये देते.
हा.
आम्हाला पाहू, येणे म्हणतो मेलं खाई.
आमच्या सासऱ्याचा पण बरं होणार नाही, त्याला सुद्धा नोकऱ्या सुविधा आलं नाही.
हो, नोकरीवाल्याच्या नोकरी आमच्या जीवावर नोकरी आणलेली शेतकऱ्याच्या.
आज चार रोज झाले, चार रोज चार रोजापासून आपल्या पोरगं ऍक्सिडेंट झाले, एक रुपया नाही भरला.
नाही, याला शिरळात पैसे भेटत.
शेतकरी माणूस
आज पैसे
मोठ्या मोठ्या खुर्च्या बसत ये, लहान जीवार ये. लोकांच्या जीवावर खुर्च्यावर बसत आहे.
आपण या मैदानाच्या नावावर झाले प्रशासनाच्या नावाने या माणसाने
काय आशीर्वाद घेऊन आले गरीब दुबळ्या लोकांचा? गरीबाला आशीर्वाद नाही देणार, गरीबाच्या मुंड्या पोलीस स्टेशन दाखव, तहसीलदार दाखव.
बोलू द्या ना, बोलू द्या ना, ऐकून तर घ्या ना तुम्ही, ऐकून तर घ्या ना.
आम्ही बोलत नाही. आम्ही काय तुम्हाला काय बोलत नाही.
बरं, थोडं शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा. आता जे डॉक्टर साहेबांनी इथं विचार मांडले, खरं तर मला वाटतं ते गलत जागेवर मांडल्यासारखं वाटायला लागले मला. कारण ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्या मॅडम जे आहेत त्या नाईब तहसीलदार, ते तुम्हाला इथं काहीच करू शकत नाही. आपले पी आय साहेब आहेत, ही सुद्धा म्हणजे लगेच काय बडगा उभं अशातली काय बात. ही जी मागणी जी डॉक्टर साहेबांनी केली, खरं म्हणजे ही मागणी पाहिजे होती आपली एस पी ऑफिसला. आणि हे जे बोलणं झालं एवढंही रेकॉर्डिंग हे एस पी ऑफिसला जायला जाणं आवश्यक आहे, इथं नाही. कारण त्यांनी यांच्या पुढे आपण किती जरी डोकं फोडून घेतलं तरी ते बी आपल्यासारखे म्हणजे एवढं त्यांच्या हातात पावर नाही, असं माझ्या तरी मते नाही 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 नाही
नाही, पावर आहे. एस पी ऑफिस म्हटलं की गुन्हा हे दाखल करू शकतात. गुन्हा दाखल करायचा अधिकार यांचा आहे.
बरोबर आहे. नाही
तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही चुकीचं बोलताय,
नाही नाही, गुन्हा दाखल करायचा अधिकार तुमच्याकडे आहे म्हणे.
नाही नाही
तुम्ही चुकीचं बोलताय,
काय चुकीचं बोलतो सांगा, काय चुकीचं बोलतो सांगा ना.
एस पी ऑफिसला आधी साक्षी काय करतोय? नाही नाही रेणुके सर,
तुम्हाला कायद्याचं नॉलेज नसेल मी सांगतो, वैयक्तिक या माझ्या माझ्याकडे त्याच्यासाठीचे जे सर्क्युलर ते आहे ते सर्व दाखवतो.
सांग. हा हा,
तुम्ही चुकीचं बोलताय, चुकीचं बोलू नका, कन्फ्युज लोकांना करू नका,
नाही नाही यांना यांना
चुकीचं बोलत नाही साहेब, कायद्यानेच बोलतोय मी.
चुकीचं बोलू नका.
स्वतः एस पी साहेबांशी बोललोय,
एस पी एस पी पुढे पैसे आलेच पाहिजे इथं.
नाही त्रिमुखे सर,
एम पी I D कडे जो प्रकरण आहे त्यांच्यासोबतही बोललोय. गुन्हा अंबड पोलीस स्टेशनला दाखल होणार का नाही?
तुम्हाला एम पी I डीचा ऐका, ओ ओरडून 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 हे करू नका.
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. गुन्हा अंबड पोलीस स्टेशनला दाखल होणार आहे का नाही?
शांततेत घ्या शांततेत.
मी तुम्हाला सौजन्याने सांगतो, तुम्ही उगा विनाकारण आरोप करू नका.
हा, मी मी आरोप नाही, मी एकच प्रश्न बोला.
ऐकून घ्या, त्या कायद्याचं जर तुम्हाला नॉलेज नसेल मी सांगतो, माझ्यासोबत चला, पुस्तकात दाखवतो, जी आर दाखवतो.
हा, हम्म.
आलं लक्षात? पहिल्यापासून मी तेच बोलतो सर्व ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या
मी साहेब सोपा प्रश्न विचार, मला काहीच माहित नाही साहेब. ऐकून घ्या साहेब तुम्हीच, मला काहीच माहित नाही. एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तो गुन्हा अंबड पोलीस स्टेशनला दाखल होणार आहे का जालन्याला?
साहेब, ऐकून घ्या.
एकच सांग.
या सोप्या प्रश्नाचं उत्तर द्या.
सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे.
नाही नाही नाही, तुम्ही सांगा मला. अहो मी तुम्हाला विचारतोय, मला काहीच माहित नाही हे सांगतोय मी. मला काही माहित नाही, तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या ना तुम्ही.
जे माझ्या हातात, ऐकून घ्या, जे माझ्या हातातली प्रोसेस आहे ती दीड महिन्यापूर्वी केलेली यांना माहिती आहे, डॉक्टर साहेबांना माहिती आहे, सर्वांना, रेकुडे सरांना माहिती आहे, सर्वांना, तुमच्या उपोषणार्थी सर्वांना माहिती आहे.
नाही नाही नाही
अगदी बरोबर.
माझ्या माझा प्रश्न एकच, माझा प्रश्न काय साहेब, गुन्हा कुठं दाखल होणार आहे?
एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही काय करा, तुम्ही एवढा लांबून घेण्यापेक्षा तुम्हाला एस पी कोण आदेश आल्याशिवाय तुम्ही गुन्हा दाखल करीत नाही असं स्पष्ट सांगा.
तेच आरोप करताय ना ते
नाही, आरोपचं
नाही,
डायरेक्ट आरोप करू नका ना,
काय, तुम्ही उत्तर द्या ना,
तुम्ही स्पष्ट सांगा ना.
आरोप आहे ना.
मला सरळ उत्तर हवंय ना.
मागील दोन महिन्यापासून तुमच्या सोबत आहे ना, आरोप कशाला
नाही
अहो मला मग मग
करता?
नाही नाही पण तसं त्याला तुम्ही हे सांगा एस पी ऑफिस पासून आपल्याला
आरोपचं काय, याच्यामध्ये प्रश्न विचारतोय मी, मला काही माहित नाहीये, तुमच्याकडे काय त्याचा ह्याचं कायद्याने सांगा.
नाही तर शांत बसा.
हा बसा बसा. मी जे मी जे आता जे प्रश्न तुमचे उपस्थित प्रश्न केला त्याच प्रश्नाविषयी बोललो होतो मी की यांना एस पी ऑफिस मधून आदेश आल्याशिवाय ऐका ते गुन्हा दाखल करू शकत नाही. आणि मग ते जर हे गुन्हा दाखल आपल्याला किती दबाव द्याल हे आपल्याशिवाय गुन्हा दाखल करीत नाही.
गुन्हा कुठं
पण याच्यासाठी मग आपल्याला जे आंदोलन आहे आपलं ते तर चालू ठेवणार, पण ही मागणी आपली एस पी कडे व्हायला पाहिजे, कारण एस पी आदेश दिल्यानंतर एक शून्य मिनिटात गुन्हा दाखल करू शकतो.
मग आपण एस पी कडे एक तारखेला जाणारच आहोत ना.
नाही विषय ही आक्रमकता तिथं दाखवा, या याच्यापेक्षा दाखवून काही नाही. आता आपले रोजच आपल्या संगती आपण आक्रमकता तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं त्याला ते करतात त्यांनी केलं, पण जे मेन यायचं पत्र जातं कुठं कलेक्टरला, कलेक्टरचं काम आहे ते यायला सूचना न्यायचं, यायचं लेखी जाते कुठं एस पीला, एस पीचं काम आहे याला आदेश द्यायचं. म्हणजे ते दोन्ही गुन्हेगार यायची आपल्याला काही घेत नाही, ते दोघंही काम करीत नाही आणि त्यांची काम करायची इच्छा नाही, किंवा मग त्याच्यावर कुठून तरी वरून प्रेशर आलेलं, आता प्रेशर ते तुमच्या संग बोलत नाही. बस तेवढं मला कळतं.
तर काय करा उद्या बरं का, तुम्ही काय करा, यांचे आठ दहा लोक डेलिगेशन एक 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 पोलीस साहेबांनी गुन्हा दाखल लावा. त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येतील ते बघा.
तुमचे जे वैयक्तिक अर्ज तुम्ही देणार आहात आज ते द्या आजच.
आणि जर ते गाव सुधारले ना, व्हॉट्सअप ना, व्हॉट्सअप बघा.
त्या अनुषंगाने पुन्हा एक पत्र आम्ही कलेक्टर साहेबांना देतो.
अशा प्रकारचे
काय करा, ऐका, हे बघा, मी एक बोलू का?
बोला बोला ना, बोला, चर्चा करा.
बोला ना, बोला ना, चर्चेसाठीच आहे ना, चर्चेसाठीच आहे ना.
तुम्हाला जे बोलले ते बोलले.
हे बघा, एखाद्या व्यक्तीचे पैसे आहे, यांचे आहे, मामांचे आहे, सर्व मला तर सर्व स्पष्ट आहे, बरोबर आहे. तुम्ही मला भांडले एक नाही म्हणून थोडं दोन मिनिटं ठेवता का? दोन मिनिटं. किंवा मॅडमला भांडले तर हा प्रश्न मिटणार आहे का?